नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डबल फ्रिल sleeves कशा पद्धतीने कट करायची, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आणि सावकाश सविस्तर पद्धतीने ते मी यात तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ पाहून यापुढे sleeves कट करताना प्रॉब्लेम होणार नाही. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यापुढे अशा पद्धतीची sleeves अगदी सहजपणे कट करता येईल. तर अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला यात दाखवलेले आहे. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी अशा पद्धतीने एक कपडा घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी डबल फोल्ड केलेला आहे. तर याचं मेजरमेंट तुम्हाला मी सांगते. तर हे याची उंची ही 5.5 इंच आहे आणि हे डबल मध्ये कपडा आहे, म्हणजे 10.5 इंच हे भरतंय, म्हणजे हे 21 इंच याची रुंदी आहे अशा पद्धतीने. तर हा कपडा आधी मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे बघा उंची टाकून घ्यायची आहे स्लीव्ससाठी. तर इथे मी स्लीव्सची उंची टाकणार आहे. तयार स्लीव्ज ही म्हणजे पहिला लेअर आपण कट करत आहोत, तर तयार 4 इंच आहे, सॉरी 3.5 इंच आहे. तर आपल्याला 4 इंचावर हे मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे देखील मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, जर का तुम्ही नवीन शिकणारे असाल किंवा तुम्हाला प्रॅक्टिस जरी असेल sleeves कटिंगची किंवा स्टिचिंगची, तरी देखील बघा सगळ्यात आधी काय करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आधी पिना इथे लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला हा कपडा इथे सरकणार नाही, म्हणजे sleeves cutting करताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, आता आपली उंची इथे टाकून झालेली आहे. आता ही जी आपली ओपन बाजू आहे, तर त्या ओपन बाजूकडनं आपल्याला कुठल्याही मापाची जर का तुम्ही ही फ्रिल sleeves कट करत असाल तर तुम्हाला त्यासाठी इथे बघा 2.5 इंचावर मार्किंग करायची आहे. इथे मी 2.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. तुम्हाला इथे दिसत नसेल कारण हा चॉक देखील, हा कपडा असा आहे त्यावर मार्किंग होत नाही आणि हा चॉक पण थोडा लाईट आहे. तर इथे बघा 2.5 इंचावर मार्किंग करायची आहे. आता आपल्याला इथे जे आपण 4 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि या बाजूला देखील केलेलं आहे, तर ते आधी आपण जोडून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा.
हे बघा, तुम्हाला ते दिसत नसेल, इथे मी जोडून घेतलेलं आहे. या पद्धतीने हे जोडून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी हे जे मार्किंग केलेली आहे तर ती आपण कट करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने ही मार्किंग झालेली आहे. इथे वरच्या बाजूला जर एक्स्ट्राचा भाग असेल तर तो कट करून घ्यायचा आहे, कारण हा कपडा थोडा सिल्की आहे त्यामुळे थोडं इकडे तिकडे कापड होऊ शकतो, पण त्याने काही फरक पडत नाही. आता हे झालेलं आहे. आता ही आपण 2.5 इंचावर मार्किंग केलेली आहे, ही मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर अशा पद्धतीने इथे आधी आकार आपण देऊन घ्यायचा. नॉर्मली आपण स्लीव्जला जसा आकार देतो त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. हे बघा, सॉरी तुम्हाला इथे मार्किंग दिसत नसेल, कपड्यावरती येत नाही. आता इथे बघा, आपल्याला काय करायचं असतं, आपण ज्या वेळेला नॉर्मली स्लीव्सचं हे मार्किंगसाठी मुंडाखोली मोजत असतो तर त्यासाठी आधी आपण बघा बॅक कडनं आपण मोजायचं असतं. तर इथे बघा आपलं या बाजूला फिटिंगच्या बाजूला 1.5 इंच जेवढी तुमची शिलाई मार्जिन तुम्ही घेतली असेल 1.5 इंच किंवा 2 इंच तेवढं येथे मार्किंग करायचं आहे. आणि वरच्या बाजूला अर्धा इंच आपलं इथे शिलाई मार्जिन जातं, तर अर्ध्या इंचावर मार्किंग करायचं असतं. त्यानंतर हे जे शिल्लक असतं अंतर तर ते आपल्याला मापायचं असतं. तर हे बघा, तर हे 6.75 इंच इथं माझं भरतं आहे. तुमचं जेवढं असेल तर तेवढं तुम्ही इथे मापून घ्यायचं आहे. तर इथे मी 6.75 इंचावर मार्किंग करते आणि 0.75 इंच लूजिंग ठेवते, म्हणजे 7 इंचावर मी इथे मार्किंग करते. हे बघा, आणि त्यानंतर पुढे 1.5 इंच आपण वाढवून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला तुम्ही जेवढं शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं असं, सॉरी साईड पीसला वगैरे, तर त्या पद्धतीने इथे शिलाई मार्जिन घ्यायची आहे. आणि हे जे आपलं 2.5 इंचाचं हे मार्किंग आहे इथं, तर हे 1.5 इंचाच्या मार्किंगपासून अशा पद्धतीने आपण हे कट करून घ्यायचं आहे. आता इथपर्यंत हे आपलं झालेलं आहे. तर आता हे जे वरच्या बाजूचा आपण हे आकार दिलेला आहे तर तो देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने, अशा पद्धतीचा कापड जर तुमचा असेल तर तुम्ही अगदी हळुवारपणे याचं कटिंग करायचं आहे.
हे बघा, आता नॉर्मली तुम्हाला स्लीवचं हे कटिंग आपलं नेहमीप्रमाणे दिसत असेल. आपल्याला फक्त बाहेरच्या बाजूला जसा आपण आकार देतो त्याच पद्धतीने आकार तुम्ही द्यायचा आहे, आतल्या बाजूचा आकार तो द्यायचा नाही. आता बघा, आता आपली ही जी बाजू असते तर ती आपली बाहेरच्या बाजूला असते, म्हणजे समजा स्लीव्ज आपली जिथे जॉईन होते तिथे नाही तर दुसऱ्या बाजूला असते, दंडघेराच्या बाजूला असते. तर आता बघा, हा आपला मुंडाखोलीजवळ जुडणारा भाग आहे, तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, तर मी ज्या पद्धतीने त्याला कट करते तुम्ही पण त्याच पद्धतीने करा. हे बघा, आपलं हे जे 1.5 इंचाचं शिलाई मार्जिनचं अंतर आहे तर तिथून अशा पद्धतीने आपण बरोबर सेंटरला अर्धा इंच येईल अशा पद्धतीने गोलाई आपण द्यायची आहे, म्हणजे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्ही देखील असाच आकार द्यायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा स्लीव जोडत असतो तर तेव्हा आपला व्यवस्थित आकार होतो. तर बघा, तुम्हाला आता हे ओपन करून दाखवते मी. हे बघा, अशा पद्धतीची आपली स्लीव्ज ही तयार होईल. आणि हे बघा, हे जे आपलं आहे तर हे अशा पद्धतीने आपलं हे स्लीव जोडली जाणार आहे. म्हणजे इथे बरोबर आपल्याला स्लीव जोडताना तुम्हाला इथे चुणे येतील, त्या खूप छान वाटते. मग ही समजा अशा पद्धतीचे चुणे असतील तर छान जोडली जाते ही. मग आता यावरूनच मी तुम्हाला दुसरा लेअर कट करून दाखवते. इथे बघा, दुसरा लेअर देखील मी दुसरा कापड देखील मी डबल फोल्ड इथे करून ठेवलेला आहे. आता ही स्लीव्ज आपली आहे तशीच इथे ठेवायची आहे. हे बघा, ही ठेवून घेतलेली आहे स्लीव्ज. आता इथे संपूर्ण बाजूने आधी आपण पिना लावून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने पिना लावून झालेल्या आहेत. आता ही आपली बाहेरची म्हणजे ही आपली स्लीव जोडतानाची बाजू आणि ही दुसरी बाजू, तर या बाजूला आपल्याला आधी आता ही आपली तयार 3.5 इंचाची होईल, सॉरी 3 इंचाची होईल. म्हणजे आपण 4 इंच हे घेतलेलं आहे, अर्धा इंच इथं आणि अर्धा इंच इथे आपल्याला पिको करायला किंवा तुम्ही छोटी पट्टी डबल फोल्ड करून घेऊ शकता. आता ही आपली तयार 3 इंचाची आहे, तर ही आपल्याला 4 इंचाची ठेवायची आहे. त्यासाठी आपल्याला इथे 5 इंचावर इथे सॉरी 4.5 इंचाची ठेवायची आहे. तर आपल्याला इथे 5.5 इंचावर ही मार्किंग करून घ्यायची आहे.
आता हे बघा, हे अंतर आहे आपलं 1.5 इंच. तर याच पद्धतीने अशी मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. सगळ्यात आधी आपण इथे मेन जी उंची असते ती टाकून घ्यायची, त्यानंतर मग हे जे अंतर असतं तेवढं मापायचं, तेवढं असेल अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये हे अंतर आपण मापून घ्यायचं आहे. आता इथे अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, हा आकार देऊन झाल्यानंतर आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इकडे आपल्याला अंतर वाढवायचं नाही आहे, तेवढंच ठेवायचं आहे. त्यानंतर हे देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग हे जे आपला खालचा भाग आहे तिथे देखील कट करायचं आहे. सॉरी, तुम्हाला मध्ये मध्ये थोडा खरखर आवाज येत असेल तर फॅन चालू होता म्हणून तो आवाज येतोय. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपलं डबल फ्रिलचं इथे कटिंग झालेलं आहे. आता तुम्हाला मी ओपन करून दाखवते. तर इथे बघा, हा आहे आपला पहिला लेअर. इथे थोडा कपडा कट करायचा आहे आणि हा आहे आपला दुसरा लेअर. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही sleeves तयार होते. मी तुम्हाला इथे पिना लावून दाखवते. तर सॉरी, इथे ह्या पिना लागत नव्हत्या, सिल्कचा कपडा होता म्हणून, त्यामुळे मी वेगळ्या पद्धतीने लावून घेतलेले आहेत. तर इथे बघा, मी तुम्हाला पिना लावून दाखवलेल्या आहेत. मुद्दाम मी इथे मोठ्या प्लेट्स घेतलेल्या आहेत जेणेकरून तुम्हाला समजावं म्हणून. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपली ही फ्रिल तयार होते. इथे बाहेरच्या बाजूने जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे पिको देखील करू शकतात, किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने आधी एक बारीक पट्टी पाव इंच फोल्ड करायची, नंतर पुन्हा पाव इंच पट्टी फोल्ड करून अशा पद्धतीने देखील तुम्ही पट्टी ही फोल्ड करू शकतात, किंवा मग तुम्हाला आवडेल तर पिको करू शकतात तुमच्या आवडीनुसार. तर बघा, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.